I News.
Dhule Lok Sabha मतदारसंघात गेल्या दहा वर्षात नागरिकांनी कोणत्याही सुविधा दिल्या नाहीत तरी चालतील, आमच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवा ही आग्रही मागणी केल्याने आपण गेल्या दहा वर्षात सात सिंचन प्रकल्प राबवून धुळे लोकसभा मतदारसंघातील पाचही विधानसभा मतदारसंघातील शेती सिंचनाचा प्रश्न सोडविण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह महिला भगिनींच्या चेहऱ्यावर प्रचारादरम्यान समाधानाचे वातावरण दिसत आहे. अपूर्ण अवस्थेत असलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तिसऱ्यांदा मतदारांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी baglan चे विद्यमान आमदार दिलीप बोरसे होते. सटाणा शहरातील सूर्या लॉन्सवर भाजपा महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी खासदार डॉक्टर भामरे बोलत होते. प्रारंभी शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून पुष्पहार समर्पित करण्यात आला. शिवतीर्थापासून सूर्या लॉन्सपर्यंत उघड्या जीपमधून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशा आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. सुवासिनींनी डॉक्टर सुभाष भामरे यांचे ठिकठिकाणी औक्षण केले. महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार डॉक्टर सुभाष भामरे म्हणाले, गेली दहा वर्ष धुळे लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मतदारसंघात सिंचन योजनांसाठी पाठपुरावा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राखीव निधी मिळवला व त्या माध्यमातून तळवाडे भामेर पोहोच कालवा, हरणबारी डावा व उजवा कालवा, केळझर चारी क्रमांक आठ, सटाणा शहरातील पुनद पाणी पुरवठा योजना यांसह धुळे जिल्ह्यातील सुळवाडे जामफळ प्रकल्पांचे काम मार्गी लावले. ही सर्व प्रकल्प आज प्रगतीपथावर असून येत्या दोन वर्षात सर्व प्रकल्प पूर्ण होतील आणि ते प्रकल्प पूर्ण करण्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भाजपाची उमेदवारी दिली आहे. यावेळी कार्यकर्ते व मतदारांमधून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नावाच्या जोरदार घोषणा दिल्या गेल्यात. फिर एक बार डॉक्टर सुभाष भामरे खासदार, तर देशात फिर एक बार नरेंद्र मोदी सरकार अशा घोषणांचा पाऊस पडला.
नारपार प्रकल्पाचा अभ्यास पूर्ण झाला असून त्याचे सर्वेक्षणही झाले आहे. प्रकल्पाची फाईल मंत्रालयात असून आचारसंहिता संपताच या प्रकल्पाच्या कामाचा प्राधान्याने पाठपुरावा करून पुढील तीन वर्षात नारपार प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचा संकल्प असल्याचे खासदार डॉ.सुभाष भामरे यांनी बोलून दाखविले. यावेळी आमदार दिलीप बोरसे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष सुभाष नंदन, शेतकरी संघटनेचे सुभाष अहिरे, शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, माजी नगरसेवक महेश देवरे, भाजपा महिला आघाडीच्या रुपाली कोठावदे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार, मनसेचे मंगेश भामरे, राष्ट्रवादीचे चारुदत्त खैरनार, मल्हार सेनेचे मधुकर नंदाळे यांची भाषणे झालीत. तर व्यासपीठावर भाजपा नेते श्रीधर कोठावदे, रमेश देवरे, साहेबराव सोनवणे, डॉक्टर शेषराव पाटील, बाजार समितीचे सभापती संजय सोनवणे, भाजपा तालुकाध्यक्ष संजय भामरे, शहराध्यक्ष काका सोनवणे, माजी शहराध्यक्ष राहुल सोनवणे, शिवसेनेचे शहराध्यक्ष सुनील पाटील, माजी तालुकाध्यक्ष संजय देवरे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष युवराज खरे, शहराध्यक्ष भारत बच्छाव यांच्यासह भाजपा तसेच महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरासह तालुक्यातील मतदार उपस्थित होते. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोहन खैरनार यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला.
हो, गावातून तुम्ही हा निघणार निघणार तुम्ही आता साहेब दादा जवळ कोण असेल चालेल. हा हाय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, विजय असो.
आले.
हे आमना गाडी गेले.
चला चला.
गाडी गेले.
बोला बोला.
बातमी लावून.
हा. चला चला.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, अतिशय सिंहगर्जन आपल्याला घ्यायची आहे. सटाणा शहर पुन्हा पाणी योजनेच्या जनक आदरणीय खासदार सुहासबाबा भामरेंचा. महायुतीसाठी बिनशर्त पाठिंबा देणारे शरद पवार ठाकरे यांचा, एकनाथराव शिंदे साहेबांचा, आदरणीय आठवले साहेबांचा, आठवले साहेबांचा. पुन्हा पाण्याच्या जनक सटाणा शहराच्या कैवारी आणि खासदार सुहासबाबा भामरे तुम आगे बढ़ो. baglan विकास पुरुष आदरणीय दिलीप साहेब बोरसे तुम आगे बढ़ो.
हॅलो.
सटाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. आपले नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवकांनी आग्रह केलेला होता, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी आग्रह केलेला होता आणि देवेंद्रजींनी ताबडतोब आम्हाला छप्पन्न कोटी रुपये दिले. नामपूरची पिण्याची पाण्याची योजना आहे. तर baglanचा सर्वांगीण विकास करायला बोरसे साहेब आणि मी सक्षम आहे. आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे. मित्रांनो, मोदींचा पराभव करण्यासाठी सगळे कामाला लागले. पाकिस्तानला वाटतं मोदीचा पराभव व्हावा, चीनला वाटतं मोदीचा पराभव व्हावा, बाहेरचे दुश्मन तर आपल्याला माहिती आहे. सरहद्दीवर आपले जाबाज जवान ते त्यांचा बंदोबस्त करू शकतात, पण देश अंतर्गत जे दुश्मन आहेत देशाचे, त्यांच्यापासून सावध राहावं लागेल. आणि म्हणून वीस तारखेला वीस तारखेला वीस तारखेला आपल्या हातातले बाकी सगळे काम सोडून एक पवित्र कामासाठी तुम्हाला मतदान केंद्रावर जायचं आहे. ऊन फार आहे, आपण जाऊ दे, मोदी तर पंतप्रधान होणारच आहे, आपल्या एकमताने काय होईल, असं कृपया करू नका. मोठ्या संख्येने तुम्ही जा, नातेवाईकांना, आप्तेष्टांना, मित्रांना सगळ्यांना घेऊन जा. मालेगावचं जर नव्वद टक्के मतदान होणार असेल तर baglanचे सुद्धा नव्वद टक्के व्हायला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आमची. आणि दाखवून द्या, मोदी को कोई परास्त कर नहीं सकता, कि मोदी के साथ ये सामने बैठे हैं ना, जनता जनार्दन है. आणि म्हणून मतदान केंद्रावर गेल्यावर त्या मशीनवर तीन नंबरचं नाव तुमच्या उमेदवाराचं असेल, भामरे सुभाष रामराव, त्याच्या पुढे कमळचं चिन्ह असेल आणि कमळचं चिन्ह असलेलं बटन दाबून तुमचं सगळ्यांचं स्वप्न मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी मला दिल्लीला पाठवा, अशी नम्र विनंती करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.